एवढे जंगलमध्ये school.
Hello. Is this Shlok?
Yes.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त आहात ना? असायलाच हवं. तर आज आहे 25 ऑगस्ट, फ्रायडे आहे आज आणि आज आम्ही जाणार आहोत श्लोकच्या स्कूलमध्ये. श्लोकच्या स्कूलचा आज फर्स्ट डे आहे. तर त्यांनी फ्रायडेच्या दिवशी फर्स्ट डे ठेवला, then Saturday Sunday सुट्टी आणि मंडेपासनं मग त्याची रेग्युलर स्कूल चालू होईल. तर फर्स्ट डेला त्यांनी पॅरेंट्सला अलाव केलेला आहे की त्यांनी सोबत यायचं. मग तो 1.5 तास तिथे म्हणजे थांबेल स्कूलमध्ये वगैरे, त्यांचं जे पण काही असेल ते होईल. आणि मग नंतर मंडेपासनं मग तो त्याचं स्कूल बसनं जाईल. तर तो किंडर गार्डनला आहे आता. आणि चला म्हटलं बघूया तिथली स्कूल वगैरे कशी आहे, तर ते पण तुम्हाला दाखवते. आणि त्याला खूप आवडतं त्याच्यासोबत, म्हणजे असं वाटतं की म्हणजे मम्मी पप्पा तर असतातच, पण मी सोबत असते सतत, तर त्याला असं वाटतं की माऊने पण असावं. तर मग म्हटलं चला आपण पण जाऊयात आणि तुम्हाला पण दाखवते इथली स्कूल कशी आहे वगैरे. तर सो let see.
असणार.
काय काय काय?
मी स्कूल फेअरला गेलेलो तेव्हा मी स्कूल बस मधून गेलेलो.
ओके, आज कुठे जातोय आपण?
आम्ही स्कूलला जातोय.
आणि मी?
तू नाही.
मी नाही येणार आहे तुझ्यासोबत?
तू फक्त सोडायला येणार.
हा ना, मग सोडायलाच म्हणतीये रे. आटप ना, तू बाहेर कुठे जातोय?
हे श्लोकचा सामान.
School supplies, okay. तर हे फक्त वर्ष म्हणजे वर्षाच्या सुरुवातीला द्यायचंय, that's it. Okay.
त्याच्यामध्ये झिपलॉक आहे, बुक्स आहेत, पेन्सिल, स्टिक्स, त्याला काय काय
जे पण लागतं सगळं स्टेशनरी त्यांनी म्हणजे दिलेलं आणि मग तेवढं आपण ते द्यायचं सुरुवातीला.
ते घेतात, त्यांचं नाव लिहिलेलं आहे ते बॅगेवरती.
या, हा श्लोकचं, येस. आणि ह्या बॅग भरून त्याला असं द्यायचं, वर्षभराचं इतकंच द्यायचं, that's it. मग नंतर काही द्यायची गरज नाही, घ्यायची गरज नाही.
जास्ती झालं तर मग ते सांगतील आपल्याला.
हा, येस. तर आता इथे आम्ही शंभो करतोय. शंभो झालं.
मी ऑलरेडी केलेलं तरी मग परत करायला का सांगितलं?
चला. श्लोक, are you excited?
Yup.
<laughs> काय असणार आहे स्कूलमध्ये आज? माहित नाही ना?
नाही माहित.
आल्यावर सांगशील हा मला कसं वाटलं, काय काय होतं वगैरे. ओके. आम्ही कधी गेलो नाही ना रे इथल्या स्कूलमध्ये, तर आम्हाला माहिती नाही आहे इथलं स्कूल कसं असतं. ओके, सांगशील ना आल्यावर?
हा.
येस, चलो, ऑल the best. श्लोक, आज फक्त आपण ना थोड्या वेळासाठी जाणार आहेत आणि तेव्हा आम्ही तुझ्या सोबत असणार आहेत, बाहेर असणार आहेत. तर मग तुला मंडेपासून स्कूलला जायचंय तुझं तुझं.
मंडेपासून बाळा बसमध्ये मी तुला टिफिन बॅग
मजा येईल school बसमध्ये, आम्ही बोलत बसू शकतो.
जाणार हो.
कुणाला बोलत बसू शकतो?
फ्रेंड सोबत.
फ्रेंड्स सोबत?
फक्त मी म्हणते सगळ्यांच्या घराचे स्टॉप करते, मग स्टॉप करताना बोर नाही व्हायचं.
हा, बोर नाही व्हायचं.
दुसरे फ्रेंड्स ऑलरेडी आलेले असतात ना खेळायला, मग अजून येतात, त्यांना
येस.
वेट करायचं.
वेट करायचं, मग त्यांनी येत तर मज्जा येणार.
येस, मज्जा येणार ना.
आणि कधी विंडो सीटवर बसायला नाही येणार, तिकडेच बसायचं.
हा, जिथे जागा भेटेल तिथे बसायचं. कधी विंडो सीट कडे काय असतं आता बघायला पाहिजे.
आणि कुठे सांगतात सीट तिकडेच बसायचं.
हा, येस, गुड जॉब.
हा, ही बघ, वाव.
मम्मा, एवढे जंगल मध्ये school
जंगलमध्ये नाही श्लोक, school बघती.
किती मोठी आहे बघ.
काय काय म्हणलं शोकी?
school.
चहा की.
काय जंगलमध्ये school आहे तुझी?
पार्किंग नाही आहे.
घर आहेत की रे इतके, किती छान घर आहे तिकडे बघ ना.
काय घ्यायचं इकडे, घ्यायचं की नाही घ्यायचं? इकडे घ्यायचं. विजिटर पार्किंग ओनली आहे, येते का? तेच ना.
Flower.
Hi, good morning.
Hello. Is this Shlok?
Yes.
Oh, wonderful. Shlok, do you want to come with me and play on a computer for a little bit? Yeah. We're going to go right in here. Or do you want me to take? Oh, she's okay.
तर श्लोक आतमध्ये गेलेला आहे, त्याचे school क्लासरूम वगैरे त्याला दाखवणार आहे. तर तोपर्यंत आम्ही ते बाहेर थांबलो होतो. तर लहान मुलांनी टाईल्सवर पेंटिंग केलेल्या आहेत आणि त्या टाईल्सची एक वॉल त्यांनी बनवलेली आहे. त्याच्यावर त्यांचं नाव देखील लिहिलेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकता. तर सुंदर अशी वॉल बनवली आहे मस्त. आणि इथे बुकची वेंडिंग मशीन आहे. तर जेव्हा आता श्लोकची school सुरळीत चालू होईल तेव्हा त्याला एक टोकन मिळेल आणि मग आपण इथून ते टोकन टाकून जे हवं ते बुक इथून आपण घेऊ शकतो. तर मी फर्स्ट टाईमच बघितली ॲक्च्युली वेंडिंग मशीन्स बुकची. आणि इथे असं काही त्यांची वॉल होती स्कूलची. तर आत्ता श्लोक आलेला आहे.
मी केलं, आई चेक केले पण बरोबर होते.
Are you feeling lazy or sleepy?
कोणी नाही आहे स्कूलमध्ये? क्लासरूममध्ये कोण होतं? फ्रेंड्स होते?
ओके, हो.
तू काय बोलला टीचरला?
खेळला नाही?
कशामुळे ते आईज आणि ते इयर चेक केले तुझे? काय बोललेला तू?
आईज चेक केले म्हणजे माझी नीट आहेत काय?
असं चेक केलं.
माझी नीट आहेत आई. मला पाहिजे.
कोणतं बुक पाहिजे? हे आहे ना तुझ्याकडे?
हो, खूप सारे आहेत.
आउल डायरीज आहे ना?
मला नाही.
हे दुसरं कोणतं पण बुक आपण नंतर घेऊ शकतो. आपल्याला टोकन घ्यायला लागेल. हा, मग इथे टोकन टाकायचं असं.
म्हणजे इकडे.
हा, येस. आणि मग आपलं बुक येणार इकडनं खाली, इकडनं, इकडे बघ, इकडनं.
हा, इकडे ओपन करायचं असतं.
येस. हा, मग बुक येणार इकडनं. ओके.
मी कुठली बुक घेऊ? ए ॲस्ट्रॉनॉटचं घेईल मी.
हा, चालेल, हे घेऊ शकतो तू.
ओके, मी मला मग कुठे
इथे आता मी जस्ट बाहेर आलो तिथून, इथून एंट्री आहे. तर ना तिथलं एक म्हणजे तिथे बेलचं बटन आहे, ते बटन प्रेस केल्यानंतर आतून ते मॅम अनलॉक करतात, मगच आपण आत एंट्री करू शकतो. पण आत मी जास्त शूट नाही करू शकले, कारण स्टुडंट्सच्या सेफ्टीसाठी अलाउड नाही आहे शूट करायला वगैरे तिथे. आणि आम्ही बाहेर थोडंसं बसलो होतो फक्त आणि त्याला आतमध्ये जाऊन वगैरे दाखवलं काय स्कूल वगैरे. आणि
ॲपलला स्क्वेअर सांगितलं, स्क्वेअरला ॲपल सांगितलं.
ओके. <laughs> आणि ना त्याला एकट्याला तर दाखवत होतं ना, फर्स्ट डे होता स्कूलचा, तर तर थोडं बोर होत होतं वाटतं. तर तो काहीतरी म्हणत होता, "I am feeling dizzy or sleepy," something काहीतरी. तर मग लगेच त्यांच्या मॅमनं जाऊन त्याचे डोळे, कान लगेच नर्सकडनं चेक करून घेतले की त्याला का तसं फील होतंय म्हणून.
त्यांना सांग ना स्कूलमध्ये काय काय झालं, काय काय झालं.
<laughs> तर बघूया आता श्लोकला विचारूया त्याला कसं वाटलंय तर.
मी घरी गेल्यावर सांग.
हा, इथे छान.
ते बॅग काढ श्लोक होती. मला तुझी बॅग ना बिलकुल आवडली नाही.
वाव, मी तर खूप लांब.
काढायचं नाही, ते टीचर बघतात का तू
इथं थांब श्लोक.
ना टीचर तुला आत घेऊन गेल्या, मग काय काय झालं?
मी केलं शेप.
ते नाही रे पिल्लू.
अरे बाळा, टीचरनी तुला तुझी क्लासरूम दाखवली काय?
हो,
बंद करा 2 मिनिटं.
तू हे का दाबलीस?
दाखवले.
काय काय सांगितलं?
मला फक्त शिकवले
काय शिकवलं?
काय शिकवलं तेच विचारतोय आपण.
शेप, स्क्वेअर, ट्रायंगल.
बरं, ते नाही बाळा, त्यांना जस्ट विचारलं असेल हे काय आहे काय.
आत्ता शिकवलं?
क्लासरूम कशी आहे बाळा तुझी?
तुझ्या क्लासरूम मध्ये किती लोक होते ते सांग.
छान आहे.
छान आहे.
काय नाही, मला काउंट पण कराय.
बरं, काउंट नाही, पण होती का मुलं?
किती लोक अंदाजे?
हो, असं मला कम्प्युटरवर काय काय शिकवलं मला.
तुला आठवल्यावर सांग. हा, तू रिकॉल कर ना काय काय होतं तर.
मला माहिती मंडेला बरीच लोक आणून सोडणार आहेत, माहिती का?
मावशी, तेव्हा कसं छान आहे ते मेल बघ.
हो.
ते फिनिश केल्याशिवाय मी
आणि इथं
तेव्हा चीज
इथं आम्ही आलो सबवेला आणि श्लोकीचा डब्बा घेऊन आलो सोबत पराठा.
ते बघ चीज वाला. तुला काय पाहिजे?
तू जा मावशीकडे, मी इथं घरात थांबते. मी आज कुठेही नाही जाणार आहे. तुला जा, पण मावशी झोपणार आहे आता, नको बा.
तुला काय पाहिजे?
तर श्लोकला घरी आल्यानंतर विचारलं, पण तो ना थकला होता येईपर्यंत आणि ना आज जरा त्याचं काय माहिती मूडच नव्हतं वाटतं, काय झालं काय नाही काही सांगत नाही आहे तो. तर आजचा vlog इथपर्यंतच होता. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करायला, शेअर करायला आणि कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण मी असेच तुमच्यासाठी नवीन नवनवीन भन्नाट व्हिडिओ घेऊन येईल. So till then bye, take care, stay tuned.